पाटील मास्तर छत्रपती जशी घेतली का नाही तस काहीतरी करावं वाटत सर्व भाविकांसाठी आहे ना आपण महात्मा फुल्या म्हणूनच सगळ्यांना एकाच वेळी प्रसाद मिळाला पाहिजे आम्ही पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा मोडणार नाही मी शिवाशिव कधीच मानले नाही कोल्हापूरचं शाहू महाराज एवढं मोठं राजा असून ते असं कधी वागत नाहीत कोण लागून गेलात आम्हाला तुमची गरज आहे परंतु माझ्या काही अटी असतील कारखान्याला जो काही नफा होईल त्यातून दहा टक्के नफा हा कामगार आणि गोरगरिबांच्या शिक्षणासाठी त्यांच्या वसतिगृहावर खर्च करावा लागेल अरे याच माणसानं तुला हॉस्टेलच्या बाहेर होतं ना मला तुमच्या या खाण्याच्या डावात सहभागी नाही व्हायचं मागास वर्गांसाठी बोर्डिंग काढणं म्हणजे गावावर उपकार आणि मढ्याला शृंगार चढवण्याचा प्रकार आहे बघू आता गावावर कोण उपकार करत आहे आणि कोण मढ्याला शृंगार चढवत पोरांनो हे माझं घर तुमचं बोर्डिंग हाऊस अरे त्या भावराव पाटलाचे पोर बोर्डिंगात उपाशी आहे या अप्पासाहेब जसं माझं लेकर आहे ना तशी समधी माझीच लेकरं आहेत गरीब घरच्या मुलांना संस्कृत शिकवणारा चांगला उपक्रम प्रयत्न शिक्षण संस्था तिथं वस्ती तिथं शाळा निर्णय झाला आजकाल अरे सारे तुम्हाला देणी कमी पड़ू देणार नाही भेदांचा भिंती एक हातात नांगर आणि दुसरे हातात लेखणी भोसलों का बहुत पक्का लगता है असा येणारे पिढीचं भविष्यातील चित्र पाहिजे तेवढी रक्त मी देऊ शकतो पण नाव माझं दे एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव बदलणार नाही वी डोंट नीड अमेरिकन हेल्थ वी वर्क हार्ड सभी जाती धर्म के बच्चे एक ही स्थान पर खरा कर्म भी राय भाव मैं शाबरमती में नहीं कर पाया भौरव जी वो काम आपने यहाँ कर दिखाया है